आशिया कपच्या ग्रुप ए मध्ये पाकिस्ताननं दुबळ्या ओमानवर सहज विजय मिळवलाय. पाकिस्ताननं ओमानचा 93 धावांनी पराभव केलाय आणि पाकिस्ताननं ओमानसमोर विजयासाठी 161 रन्सचं आव्हान ठेवलं होतं. मात्र लक्ष्याचा पाठलाग करताना ओमाननं केवळ 67 धावांपर्यंत मजल मारली. पाकिस्तानचा पुढचा मुकाबला 14 सप्टेंबरला भारताशी होणार आहे. आशिया कपच्या ग्रुप बी मध्ये आज बांगलादेशची लढत श्रीलंकेशी होणाऱ्या सलामीच्या सामन्यामध्ये बांगलादेशनं हाँगकाँगला नमवलं होतं. त्यामुळे आजची मॅच जिंकून स्पर्धेतलं स्थान भक्कम करण्याचा इरादा बांगलादेशचा असेल. मात्र दुसरीकडे श्रीलंकेची आजच्या मॅचमध्ये विजय मिळवण्यासाठी प्रयत्नशील असेल. आशिया कपच्या सलामीच्या सामन्यामध्ये वेगवान गोलंदाज अर्शदीप सिंगला संधी न दिल्यामुळे माजी फिरकीपटू आर अश्विननं नाराजी व्यक्त केली आहे. अर्शदीपला टीममधून वगळल्यानं अश्विननं मुख्य प्रशिक्षक गौतम गंभीरवर जोरदार टीका केली. गंभीरच्या प्रशिक्षणाखाली अर्शदीपला संधी न मिळणं हा एक आता ट्रेंड बनला असल्याची टीका यावेळी अश्विननं केली. दुलीप ट्रॉफी स्पर्धेच्या फायनलमध्ये सेंट्रल झोननं दुसऱ्या दिवसअखेर 5 बाद 384 धावांपर्यंत मजल मारली. कर्णधार रजत पाटीदार आणि यश राठोडनं शानदार शतकी खेळी करत साऊथ झोनला बॅकफूटवर नेलं. दुसऱ्या दिवसअखेर सेंट्रल झोनकडे 235 धावांची भक्कम आघाडी आहे आणि आता तिसऱ्या दिवशी मोठी आघाडी घेण्याचा सेंट्रल झोनचा इरादा असेल. हाँगकाँग बॅडमिंटन ओपन स्पर्धेच्या पुरुष एकेरीमध्ये लक्ष्य सेननं विजयी घोडदौड कायम ठेवली आहे. उपांत्यपूर्व फेरीमध्ये लक्ष्यनं भारताच्याच आयुष शेट्टीचं आव्हान परतवून लावलंय. लक्ष्य सेननं आयुष शेट्टीचा 21-16, 17-21, 21-13 असा पराभव करत स्पर्धेच्या उपांत्य फेरीत धडक मारली. हाँगकाँग बॅडमिंटन ओपन स्पर्धेच्या पुरुष दुहेरीमध्ये सात्विक साईराज आणि चिरागनं आपलं आव्हान कायम ठेवलं. उपांत्यपूर्व फेरीमध्ये सात्विक आणि चिरागनं मलेशियन बॅडमिंटनपटूंना पराभवाची धूळ चारली. सात्विक आणि चिराग या जोडीने ही लढत 21-14, 20-22 आणि 21-16 अशी जिंकत उपांत्य फेरीत प्रवेश केला. जागतिक ॲथलेटिक्स अजिंक्यपद स्पर्धेला आजपासून टोकियोत सुरुवात होतीये आणि भालाफेक क्रीडा प्रकारामध्ये भारताच्या आशा आता पुन्हा गोल्डन बॉय नीरज चोप्रावर असतील. या स्पर्धेमध्ये सुवर्णपदक कायम ठेवण्याचं ध्येय नीरजनं ठेवलंय. तर नीरजसमोर पाकिस्तानचा सुवर्णपदक विजेता नदीम आणि डायमंड लीग स्पर्धेचा विजेता ज्युनियर वेबर यांचं आव्हान असेल. राखीव खेळाडूंमधून थेट डेव्हिस कप टेनिस स्पर्धेमध्ये मिळालेल्या पदार्पणाच्या संधीचं सुरेश दक्षिणेश्वरनं सोनं केलंय. त्यानं जेरॉम किमला 7-6, 6-3 असं पराभूत करत स्वित्झर्लंड विरुद्ध विजयी सुरुवात करून दिली आणि पाठोपाठ सुमित नागलनही पुनरागमनामध्ये विजय मिळवून देत भारताला दिवसअखेर 2-0 अशी आघाडी मिळवून दिली.
भारताची महिला विश्वचषक विजेती दिव्या देशमुख आणि जगज्जेता डी गुकेश यांच्यामध्ये फिडे ग्रँड स्विस स्पर्धेमध्ये लढत पार पडली आणि 100हून अधिक चालींचा खेळ झाल्यानंतर 8व्या फेरीतली लढत अखेर बरोबरीत संपली. दरम्यान भारताचा ग्रँडमास्टर निहाल सरीननं आपली संयुक्त आघाडी कायम ठेवली. जागतिक ॲथलेटिक्स अजिंक्यपद स्पर्धेमध्ये Maharashtra चा अविनाश साबळे दुर्दैवी ठरला. अविनाश हा स्टीपलचेस प्रकारामध्ये पात्र ठरला होता, मात्र डायमंड लीगमध्ये त्याला गुडघ्याची दुखापत झाली आणि गुडघ्यावर यशस्वी शस्त्रक्रिया झाली असली तरी त्याला 6 महिन्यांच्या सक्तीच्या विश्रांतीचा सल्ला देण्यात आला. त्यामुळे अविनाशला जागतिक ॲथलेटिक्स अजिंक्यपद स्पर्धेपासून दूर राहावं लागलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज मणिपूर दौऱ्यावर असणारे. 2023 मध्ये उसळलेल्या जातीय हिंसाचारानंतर मोदींचा हा पहिलाच मणिपूर दौरा असणार आहे. या हिंसाचारामध्ये 200हून अधिक जणांचा बळी गेला होता. मोदी आज मणिपूरमध्ये सुमारे 8,500 कोटी रुपयांच्या विकास प्रकल्पाचं उद्घाटन करणार आहेत. मराठा आंदोलनातले खटले मागे घेण्यासंदर्भात सरकारकडून हालचाली सुरू झालेल्या आहेत. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनात दाखल झालेले गुन्हे मागे घेण्यासंदर्भात GR मध्ये सुधारणा करण्यात आली आहे. 31 मार्च 2025 पर्यंत दाखल झालेल्या गुन्ह्यांसंदर्भातली मुदत 30 सप्टेंबर 2025 पर्यंत वाढवण्यास शासनानं मान्यता दिली आहे. सांगली जिल्हा परिषदेचं अध्यक्षपदाचं आरक्षण जाहीर झालंय. यामध्ये पुन्हा एकदा महिला आरक्षण पडलंय आणि सर्वसाधारण महिला गटासाठी आरक्षण खुलं झालंय. त्यामुळे खुल्या गटातून फिल्डिंग सुरू झाली आहे. नवी Mumbai मध्ये मुसळधार पावसानं हजेरी लावली. पनवेल, बेलापूर तसंच ठाण्यामध्ये मुसळधार पाऊस झाला. गेल्या काही दिवसांपासून पावसानं विश्रांती घेतली होती आणि अनेक दिवसांनी आलेल्या पावसामुळे वातावरणात गारवा निर्माण झाला. तेव्हा नागरिकांना काहीसा दिलासा मिळाला. छत्रपती संभाजीनगरच्या जायकवाडी धरणामध्ये पाण्याची आवक वाढली, त्यामुळे धरणाचे 12 दरवाजे अर्ध्या फुटानं उघडण्यात आले. धरणातून 6,000 क्युसेकनं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. त्यामुळे गोदावरी नदीकाठी सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. राज्यात जून ते ऑगस्ट दरम्यान झालेल्या अतिवृष्टीमध्ये मोठ्या प्रमाणात शेतीचं नुकसान झालंय. 191 तालुक्यांमध्ये पिकांचं नुकसान झालं. त्यामुळे शासनानं शेतकऱ्यांना 73 कोटी 91 लाखांची मदत जाहीर केली. शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये रक्कम जमा केली जाणार आहे.
परिवहन विभागाकडून देण्यात येणाऱ्या लर्निंग लायसन्सच्या प्रक्रियेमध्ये बदल होण्याची शक्यता आहे. लर्निंग लायसन्ससाठी केवळ कागदपत्र आणि ऑनलाईन चाचणी पुरेशी नसल्याचं परिवहन मंत्र्यांनी म्हटलंय. लायसन्स टेस्टमध्ये हलगर्जीपणा न करण्याची तंबीही त्यांनी दिली आहे. Maharashtra पोलीस दलातल्या शिपायांची सुमारे 15,000 पदं भरण्यात येणार आहेत आणि या भरतीमध्ये 2022 पासून 2025 पर्यंत संबंधित पदाची वयोमर्यादा ओलांडलेल्या उमेदवारांना आणखी एक संधी देण्यात आली आहे. या सुवर्ण संधीचा सर्वच उमेदवारांना लाभ घेता येईल. सोनं 1.25 लाखाचा टप्पा गाठणार आहे. वर्ष अखेरपर्यंत सोनं 1.25 लाखावर जाण्याची शक्यता आहे. जागतिक बाजारातल्या अनिश्चिततेमुळे सोन्या चांदीच्या मागणीमध्ये वाढ झाली आहे. सध्या सोनं प्रतितोळा 1,13,000 रुपये आहे. जगामध्ये शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीनं आगामी नवरात्रोत्सवानिमित्तानं धारकऱ्यांची बैठक घेण्यात आली. शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे संस्थापक संभाजीराव भिडे गुरुजी यांच्या उपस्थितीत बैठक घेण्यात आली. नवरात्रोत्सवात जिल्ह्यात प्रत्येक गावामध्ये दुर्गा दौडचं आयोजन केलं जाणार आहे. रायगडच्या रोहा इथं डॉक्टर CD Deshmukh शहर सभागृहाचं लोकार्पण झालं. उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आलं. जवळपास 35 कोटी रुपये खर्च करून उभारण्यात आलेल्या या सभागृहात 800 रसिक प्रेक्षक बसतील अशी आसन व्यवस्था आहे. सांगलीमध्ये महापालिका आयुक्तांना देशी झाडं भेट देत आंदोलन करण्यात आलं. महापालिकेकडून हरित क्षेत्र संगम उपक्रम राबवला जाणार आहे. 3 वर्षामध्ये महापालिका शहरात 1 लाख झाडं लावण्यात येतील. मात्र या उपक्रमाला वृक्षप्रेमी संस्थांकडून आक्षेप नोंदवण्यात आला आणि झाडं लावत असताना विदेशी झाडाऐवजी देशी झाडं लावावीत अशी मागणी केली आहे. Mumbai च्या तापमानामध्ये काल घट झाल्याचं पाहायला मिळालं. Mumbai शहरामध्ये सरासरी 29 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. मात्र हवेत आर्द्रता अधिक असल्यानं उकाडा कायम आहे. मागच्या काही दिवसांपासून तापमानात वाढ झाली होती, त्या तुलनेत काल तापमानात घट झाली. जळगावातल्या भुसावळ आयान कॉलनीमध्ये घरातल्या वादातून एकाचा खून करण्यात आला. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली, तर एक जण गंभीर जखमी झाला. या प्रकरणात पोलिसांनी संशयित आरोपीला अटक केली.
संभाजीनगरमध्ये पोलिसांनी दहशत माजवणाऱ्या गुंडांची धिंड काढली. कुख्यात गुंड जावेद उर्फ टिप्यानं 2 वर्षांपूर्वी पुंडलिकनगर भागामध्ये मैत्रिणीसह कारवर चढून दारू पिऊन नाच केला होता आणि त्याच ठिकाणी पोलिसांनी पुंडलिकनगरमध्ये या गुंडाची धिंड काढली. Mumbai च्या चेंबूरमध्ये सरकारी अधिकारी असल्याचं भासवून एका दाम्पत्याची 8 लाखांची फसवणूक करण्यात आली. आयकर विभागात नोकरी देऊ असं सांगत त्यांच्याकडून 8 लाख रुपये उकळले. दरम्यान याबाबत पोलिसांनी गुन्हा दाखल करत बनावट पोलिसांसह 2 जणांना अटक केली. कल्याणच्या गांधारी परिसरामध्ये कपड्याच्या दुकानात महिलांनी कपडे खरेदीच्या बहाण्यानं चोरी केली. संपूर्ण घटना सीसीटीव्हीमध्ये चित्रित झाली. या महिलांविरोधात गुन्हा दाखल झाला आणि पोलिसांकडून शोध सुरू आहे. उमऱ्यातल्या MM व्हॅली परिसरामध्ये ग्राहकानं ब्लिंकिटद्वारे चिकनची ऑर्डर दिली होती. मांसाहारामध्ये संशय आढळल्यानं जमावानं ब्लिंकिटच्या गोडाऊनची तोडफोड केल्याचा प्रकार घडला. संतप्त ग्राहकांना ऑनलाईन सेवा पुरवणाऱ्या कर्मचाऱ्यांना जाब विचारला. रत्नागिरीमध्ये लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं एकाच वेळी 3 लोकसेवकांना रंगेहात अटक केली आहे. स्थानिक निधी लेखापरीक्षण कार्यालयातले अधिकारी, जिल्हा परिषदेमधल्या सहाय्यक लेखा अधिकारी आणि एका कंत्राटी शिपायाला अटक केली आहे. त्यामुळे रत्नागिरीच्या प्रशासकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. कोल्हापूरमध्ये महानगरपालिकेनं श्वान मालकांसाठी आता नवीन नियम लागू केलेत. नियम पाळले नाहीत तर थेट मालकावर कारवाई केली जाणार आहे. कुत्र्यांना फिरवताना चेन किंवा बेल्ट लावणं, तोंडाला मसल लावणं याची दक्षता घेण्याचं आवाहन पालिकेनं केलंय. बदलापूर शहरातल्या वालीवली इथं रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडलेत. त्यामुळे रस्त्याची दुरवस्था झाली. या रस्त्यावरून ये जा करताना वाहन चालकांना मोठी कसरत करावी लागते. MIDCनं हा रस्ता लवकरात लवकर बुजवावा अशी मागणी वाहन चालक करतायत. उल्हासनगरच्या मध्यवर्ती शासकीय रुग्णालयामध्ये रुग्णांना अनेक समस्यांचा सामना करावा लागतोय. महिलांच्या वॉर्डमधल्या शौचालयाचे दरवाजे तुटले त्यामुळे संताप व्यक्त करण्यात येतोय. वारंवार तक्रारी करून सुद्धा शौचालयाला दरवाजे लावले नसल्यानं महिलांची कुचंबणा होत असल्याचा प्रकार समोर आलाय. नांदेडमधल्या कलामंदिर भागामध्ये रस्त्यावर मद्यपींमुळे नागरिक त्रस्त झालेत. दारू दुकानं बंद करण्याच्या मागणीसाठी महिलांनी उत्पादन शुल्क विभागाच्या कार्यालयात धडक दिली आणि दारू दुकान बंद करा किंवा वसाहतीतून हटवा अशी मागणी रहिवाशांनी केली. अन्यथा तीव्र आंदोलन करू असा इशाराही दिला.
नहीं रे भाई, कचरे का है पूरा.